मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आजचा विषय आहे प्रेम. प्रेम म्हणजे काय, प्रेमाचा अर्थ नेमका काय होतो? तर मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए मैं दुनिया से अब न डरूं, तुझसे मैं प्यार करूं. प्यार फक्त तुझीसे करू म्हणते ते. प्रेम कधीच एकट्याचं नसतं मित्रांनो. आपण प्रत्येकावर प्रेम केलं पाहिजे. प्रेम एक भावना आहे. जे तुम्ही आता करताय ना, सोळा वर्ष, सतरा वर्ष, अठरा वर्ष, वीस वर्ष, वीसच्या नंतरच्या मुलांना समजून जाते की प्रेम म्हणजे काय, किंवा मग बावीस तेवीसव्या वर्षी समजून जाते प्रेम नेमकं काय असतं. एक दोन वेळा धोके भेटल्यावर आता जे आहे ते तुमचं आकर्षण आहे एकमेकाविषयी. जे जे तुम्हाला वाटते ना प्रेम आहे हिचं माझ्यावर आणि माझं हिच्यावर, ते फक्त आणि फक्त आकर्षण आहे. आणि तुम्ही तिच्या मागं मागं फिरून किंवा ती तुम्हाला कबूतर बोले कबूतर से देखना छत के ऊपर से, ते कसं वरून खाली पाहणं, खालून वर पाहणं, पाहते का रे मायाकड, कसा आहे पाखरू, हा जबरदस्त, आता मजा वाटते. पण आता तुमचा वेळ चाललेला आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. तुमचं टार्गेट, तुमचं ध्येय जे आहे ते तुम्ही सुनिश्चित करा. तुमच्या ध्येयाकडं तुमची नजर असली पाहिजे एकटक, नाही तर तिकडं एकटक लावली की इकडलं हुकून जाते निकाल. इकडलं जर ध्येय तुम्ही निश्चित केलं की तुम्हाला या या एका वर्षात तुम्ही तुम्हाला काय मिळवायचं आहे, त्याच्यावर तुम्ही जर फोकस केला, तुमची एनर्जी जेवढी आहे तेवढी जर तुम्ही त्या एकाच ध्येय ध्येयावर लावली तर तुमचं ध्येय तुम्हाला नक्की मिळेल. परंतु बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला, आजकाल ट्रेंडच बदलला. क्वालिटी नाही आहे, क्वालिटी वाटच पाहत राहते. ज्या ॲटोत जाणं येणं करायचं ट्युशनले शाळेत, त्याच ॲटोवाल्यासोबत बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला. काहीतरी क्वालिटी मेंटेन असली पाहिजे. तुमचं ध्येय तुम्ही एकदा जर मिळवलं तर मग तुमच्यासाठी एक नाही हजार, परंतु तुमच्या ध्येयावर तुमची नजर असली पाहिजे. तुमचं ध्येय तुम्ही दुसरीकडे सेट करता, तुम्ही विषयापासून भटकता, त्याला प्रेम म्हणत नाही मित्रांनो. प्रेम आपला समजा तुमची गर्लफ्रेंड आहे, दिवसातून किती वेळा I love you म्हणायला लावते. सकाळी उठलं की I love you, संध्याकाळी उठलं, स- दुपारी कॉल आला की I love you, good morning, असं तसं, वाढदिवस मिस केला, हे मिस केलं, ते मिस केलं, मला तू बोललाच काऊन नाही, मेसेजच काऊन नाही आला, गेला डिप्रेशनमध्ये, तुटलं, गेला डिप्रेशनमध्ये. त्याला प्रेम नाही म्हणत. प्रेम हे आपल्या आईबाबाचं प्रेम नसते का आपल्यावर? असते ना. प्रेम एक भावना आहे, समजून घ्या. प्रेमात कधीच स्वार्थ नसतो. प्रेम हे निस्वार्थी असते. जर तिथं स्वार्थ आला तर ते प्रेम राहतच नाही मित्रांनो. प्रेमात जर तुम्हाला स्वार्थ दिसत असेल, स्वतः तुम्ही चेक करा की तुम्हाला काहीतरी हवा असेल तर ते प्रेम कधीच नसतं. काही हवा असण्यासाठी जे प्रेम असते ते फक्त आणि फक्त आकर्षण असते आणि त्या आकर्षणासाठी तुम्ही तुमचा खूप वेळ गमावता. खूप म्हणजे आयुष्यातला जे मौल्यवान क्षण असते ते तुम्ही ग गमावता. आयुष्याचा काहीही भरोसा नसते. प्रत्येक श्वास हा शेवटचा म्हणून जगला पाहिजे. प्रत्येक दिवसाचं नियोजन असलं पाहिजे. जर तुम्हाला कुठंतरी काहीतरी बनायचं असेल किंवा काहीतरी करायचं असेल तर प्रत्येक प्रत्येक क्षणा क्षणाचं नियोजन तुमच्याजवळ तयार असलं पाहिजे, तरच तुम्ही काहीतरी करू शकता. मित्रांनो, आपल्या घरी आपण जर कुत्रं पोसलं, त्याला जर काही झालं किंवा अचानकपणे त्याची तब्येत बिघडली तर तुमचा जीव तेवढाच दुखतो. ते तर एक कुत्रा आहे, त्याच्याजवळून तुम्हाला काय मिळणार आहे? पण त्याच्यात भावना गुंतलेल्या असतात, त्या भावनेला प्रेम म्हणतात. निस्वार्थ प्रेम. ते कुत्रंसुद्धा तुमच्यावर तेवढंच भावनेनं, निस्वार्थ भावनेनं प्रेम करते. मैत्रीचं प्रेम, फुल गुलाबाचं, आयुष्यात येणाऱ्या वेगवेगळ्या रंगाचं, मैत्रीचं, प्रेमाचं, फुल गुलाबाचं. माझी एक कविता होती, भरपूर मोठी आहे, आता काही आठवत नाही, ती मी लिहून ठेवत असतो. कविता करण्याचा थोडाफार छंद आहे. एखाद दिवशी जर व्हिडिओमध्ये कॉमेंट करा की एखादी कविता सांगा म्हणून, मी सांगेन तुम्हाला. तर प्रेमाचा विषय फार गंभीर आहे. ज्या गोष्टीला तुम्ही प्रेम समजता ना, ते प्रेम ॲक्च्युली नाहीच आहे, ते तुमचं फक्त आकर्षण आहे. ते तुम्ही चेक करा की आपलं प्रेम आहे की आकर्षण आहे. आणि त्या आकर्षणासाठी तुम्ही तुमचा किती वेळ गमावता, मौल्यवान वेळ गमावता, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता.
यातून थोडं बाहेर निघा आणि बाहेरच्या जगात कुठं काय चाललेलं आहे, कुठं कसं आहे ते तुम्ही चेक करून पहा. प्रेम ही एक अशी भावना आहे की जे व्यक्त नाही केल्या जाऊ शकत, ते निस्वार्थ असते. त्या निस्वार्थ भावनेचं जे प्रेम असते ते खरं प्रेम असते. कधी तुम्ही तुमच्या वडिलाला म्हटलं का दिवसातून चार वेळा, बाबा बाबा ओ बाबा इकडे या, काय I love you म्हटलं का कधी? चार पाच वेळा म्हटलं का दिवसातून I love you? एखाद्या वेळेस लई खूप काही असेल तर एखाद्या वेळेस म्हणता बाबा I love you म्हणता की नाही? म्हणतही असेल, काही नसेल म्हणत, पण आताची जनरेशन म्हणते. पण जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीसोबत रिलेशनशिपमध्ये येता, तिला सकाळ दुपार संध्याकाळ दुपार रात्री बेरात्री मॅसेज करावंच लागते. नाही तिचा मॅसेज आलाच पाहिजे, नाही आला तर पोरगं जेवत नाही. माय म्हणते पोराले, जेवत जेवणार आहे बाबू, जेवतो ना थोड्या वेळानं. मॅसेज आलाच नाही आणखीन, कवा करते जेवली का नाही? ते तिकडं बम खाते गप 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 गप, आठवणही नाही राहत तिले मॅसेज करायला लागते बा म्हणून. हे इकडं वाट पाहत बसते भामटं, मॅसेज आला तरच मी जेवीन, नाही तर मी जेवणारच नाही. ते तिकडं गप गप चालू राहते. तर समजून घ्या पोट्टे हो, जे नवीन जनरेशन आहे ते समजून घ्या थोडं. तुम्हाला या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे, जगापेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे. त्यासाठी तुम्ही बाहेर पडा, एकांतात राहा, तुमचा प्रत्येक आणि प्रत्येक क्षणाक्षणाचं नियोजन करा. तुम्ही काहीही करत असाल ना, जॉब करा, काही करा, काहीही करा, पण तुमचा वेळ मात्र वाया नका घालू कोणाहीसाठी. आयुष्यात तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी केलं, तुम्ही तुमच्या आईवडिलासाठी तुमचं कर्तव्य आहे काहीतरी करून दाखवणं, काहीतरी करून दाखवायचं आहे. या भावनेनं पेटून उठा. प्रेम तर आयुष्यात मिळणारच आहे कधी ना कधी, तेही खरं मिळेल. हे असे तर चला मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.